नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे veda creative fashion. तर आज आपण कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग बघणार आहोत. तर त्यासाठी मापे आहेत, पूर्ण उंची आहे तेरा इंच, छाती आहे छत्तीस इंच, कंबर आहे तीस इंच, शोल्डर हे आपण चार्टनुसार घेत असतो, बाही आहे पाच इंच, बाहीचा बॉटम आहे दहा इंच, मागचा गळा आहे आठ इंच, पुढचा गळा आहे पाच इंच. तर हे मी माप एका ब्लाऊजचं कस्टमरचं घेतलेलं आहे. जर तुम्हाला याच्या व्यतिरिक्त कोणत्या मापाचं पेपर कटिंग हवं असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, मी त्याच्यावर नक्की व्हिडिओ बनवेन. तर आता या मापावरती आपण पेपर कटिंग कटोरी ब्लाऊजची बघूया. तर मी ते एक न्यूजपेपर घेतलेला आहे. तर हा हा जो भाग आहे तो ओपन भाग आहे, त्याच्याकडून आपण पेपर कटिंग करणार आहोत. कारण जो भाग आहे तिकडचा जो बंद भाग आहे त्याच्याकडून आपल्याला बाही कटिंग करता येते, म्हणजे एका ब्लाऊजचं पूर्ण कटिंग हे एकाच पेपरवरती करता येतं, जास्त पेपर आपले खराब होत नाहीत. तर बघा, पूर्ण उंची आहे तेरा इंच, तर आपण इथं चौदा इंच घ्यायचं आहे. छत्तीस इंचासाठी शोल्डर हे आपण चार्टनुसार घेत असतो. तर चार्ट जर तुम्हाला हवा असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी चार्टचासुद्धा व्हिडिओ बनवेन. तर चार्टनुसार आपण शोल्डर घेणार आहोत सव्वा पाच इंच. तर इथे मी सव्वा पाच इंच हे शोल्डर टाकलेलं आहे. आता आपल्याला मुंडा हा सुद्धा साडेपाच इंच घ्यायचा आहे. आता छाती ही आपली आहे छत्तीस इंच, तर छत्तीसचा चौथा भाग येतो नऊ इंच, त्याच्यात आपण दीड इंच करणार आहोत, त्यात तर येतं साडेदहा इंच. तर साडेदहा इंचावरती आपण इथं हे मार्किंग करणार आहोत, सरळ रेष मारणार आहोत. आता साडेदहा घेतलेला आहे, तर इथं सुद्धा आपल्याला कमरेच्या बाजूला साडेदहा इंच टाकून घ्यायचं असतं. जर कमी जास्त झालं तर आपण नंतर ब्लाऊजमधून कटिंग करू शकतो, पण आपल्याला कमी पडायला नको. नवीन शिकत असाल तर हे एक्स्ट्रा घेणं गरजेचंच आहे. सरळ रेष मारून घ्यायची आहे. मागच्या मुंड्याला एक दीड इंचावरती खून करायची आहे, पुढच्या मुंड्याला एक इंचावरती खून करायची आहे. इथं आपण हा भाग आहे त्याचा मध्य काढून घेणार आहोत आणि हे मुंड्याचे जे दोन्ही आकार आहेत ते हे देऊन घ्यायचे आहेत. आता आपण गळा रुंदी बघूया. गळा रुंदी आपल्याला छत्तीस साईजसाठी दोन इंच घ्यायची आहे. गळा आहे आपला पाच इंच, तर साडेपाच इंचावरती खून करायची आहे. इथं सुद्धा तुम्हाला जर पसरट गळा हवा असेल तर तुम्ही अडीच इंचावरती खून करू शकता, पण इथे नको आहे, मी दोन इंचच घेतलेला आहे.
सरळ रेष मारायची आहे आणि इथं सुद्धा गोल गळ्याचा आकार द्यायचा आहे. समोरून आपण योगपट्टी घेतो साडेतीन इंचाची, तर इथं साडेतीन इंचावरती खूण करायची आहे. इथं अडीच इंचावरती, मध्यावर सुद्धा अडीच इंच खूण करून आपल्याला हा सरळ भाग जोडून घ्यायचा आहे आणि हा अडीच इंचाचा अडीच इंचाला हा साडेतीन इंचाचा भाग जोडून आपण हा योगपट्टीचा मार्किंग करून घेतलेला आहे. आता आपल्याला दीड इंच बघा इथं हे जे शिलाई मार्जिनचं आहे ते सोडून कटोरीवरचं मार्किंग करणार आहोत. तर याचा आपल्याला तिसरा भाग काढायचा आहे. तिसरा भाग ज्यांना येत नसेल काढायला त्यांनी अशी तीन वेळा ही मेजर टेप आहे ती फोल्ड करून घ्यायची आहे आणि इथं खून करून घ्यायची आहे. इथं आपण हे एक इंचावरती खून करून घ्यायचे आहे. इथं दोन आणि अडीच आणि सव्वा दोन असे तीन खून करून घ्यायचे आहेत आणि ज्याच्यातून आपली कटोरीचा मार्किंगचा भाग जात आहे त्याच्यावर आपण असं हे कटोरीचं टाकून घेणार आहोत. आता आपण ही पेपर कटिंग कट करून घेऊया. तर अगोदर आपल्याला बघा जो पाठचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे, म्हणजे पाठीमागील जो मुंड्याचा भाग मुंड्याचा आकार आहे तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. तर हा बघा हा आपण सुट्ट्या बाजूने घेतलेला, त्याच्यामुळे हा पाठीमागचा बाज भाग आपण वेगळा काढून घेऊया. आता योगपट्टी, कटोरी, पुढचा गळा आणि हे मुंड्याचं माप कटिंग करून घेऊया. तर आपण हे कटिंग करून घेतलेलं आहे. तर साईड पार्ट आणि योगपट्टी ही आपल्याला आहे तशी वापरायची असते, फक्त कटोरीचा भाग आहे तो वाढवून घ्यावा लागतो. तर कटोरी वाढवण्या अगोदर आपण या राहिलेल्या पेपरवरती अगोदर बाही कटिंग करून घेऊया आणि त्याच्यानंतर मग राहिलेल्या उरलेल्या पे पेपरमधून कटोरी कटिंग करून घेऊया. तर बाही आहे बघा पाच इंचाची, तर त्याच्यात साधा ब्लाऊज असेल तर दीड इंच ॲड करावं लागतं आणि जर अस्तरचा ब्लाऊज असेल तर एक इंच ॲड करावं लागतं, सॉरी. तर इथं मी साधा ब्लाऊजची कटिंग करत आहे, तर इथं मी दीड इंच घेतलेला आहे, पाच इंच बाही त्याच्यात दीड इंच हे ॲड केलेलं आहे. आता आपण मुंडा घेतलेला आहे बघा साडेपाच इंच, तर साडेपाच इंचमध्ये तीन इंच ॲड करावं लागतं. तर तीन इंच ॲड केल्यानंतर साडेआठ इंचावरती येतं. तर इथं हे मार्किंग करून घ्यायचं आहे. इथून तीन इंच खाली डाऊन करायचं आहे. दीड इंच अस्तरचं शिलाई मार्जिन आहे ते आहे तसं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि हा असा आपल्याला बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता बाहीचा बॉटम आहे दहा इंच, तर इथं मी पाच इंचावरती मार्किंग केलेली आहे आणि त्याच्यात आपण पुढं दीड इंच ही शिलाई मार्जिन ॲड केलेलं आहे. आता आपल्याला हे सरळ रेष मारून बाहीसुद्धा कटिंग करून घ्यायची आहे.
अगोदर हा पाठचा मुंडा कट करून घ्यायचा आहे आणि बाही उघडून मग हा समोरील जो मुंडा आहे तो आपण कट करून घेणार आहोत. तर ही आता बाहे तर ही बाहीची कटिंग बघा झालेली आहे. आता आपण ह्या उरलेल्या पेपरमध्ये कटोरीची कटिंग करून घेणार आहोत. तर हा भाग आहे तो आपण कट करून टाकूया. ह्या पेपरला उघडून घेऊया आणि ही कटोरी जशी आहे तशी आपल्याला इथं आखून घ्यायची आहे. तर ही बघा कटोरीची मार्किंग आहे तशी आपण ही कट करून घेतलेली आहे, सॉरी कट मार्किंग करून घेतलेली आहे. तर या बाजूला बघा आपल्याला एक इंच वाढवायचा आहे, सव्वा एक इंच वाढवायचा आहे. या बाजूला सुद्धा आपल्याला सव्वा इंच वाढवायचा आहे. आता याचा मध्ये काढून घ्यायचा आहे. खाली दीड इंचवरती मार्किंग करायचं आहे. इकडं सुद्धा पाव इंच वाढवायचा आहे, इथं सुद्धा पाव इंच वाढवायचा आहे. ही सरळ लाईन इथं आपल्याला ही आखून घ्यायची आहे आणि हा जो पाव इंच वाढवलेला आहे तो आपल्याला हे सव्वा इंच आहे तिथं आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे आणि हा भाग इथं जोडून घ्यायचा आहे दीड इंचाला आणि हा सुद्धा दीड इंच इथं आपल्याला हा जोडून घ्यायचा आहे आणि ही कटोरी आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर बघा आता ही आता आपण कटोरीची सुद्धा कटिंग करून घेतलेली आहे. तर आपला हा जो छत्तीस इंचाचा पेपर कटिंगचा भाग आहे तो आपला ए तर बघा हा कटोरीचा भाग, हा बाही, ही योगपट्टी आणि हा साईड पार्ट. तर हा छत्तीस इंचाचा आपला जो पेपर कटिंग आहे तो झालेला आहे. पूर्ण उंची तेरा, छाती छाती आहे बाही पाच इंचाची आणि बॉटम आहे दहा इंच. तर ही आपली अशी ही पेपर कटिंग तयार कटिंग करून झालेली आहे. तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कोणत्या पेपर कटिंग हवी आहे, कोणत्या मापाची, ते मला कमेंट करून सांगा. मापे मी पुढचा व्हिडिओ जो आहे तो त्याच्यावरच बनवेन. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत.